रवींद्र वस्त्र निकेतन म्हणजे खरेदीसाठी उत्तम ठिकाण. गणेशोत्सव, दसरा, दिवाळी या सर्व सणाकरिता ग्राहकांच्यासाठी अनेक नवनवीन ऑफर, सर्व फ्रेश स्टॉक उपलब्ध, भरपूर व्हरायटी उपलब्ध, चांगली क्वालिटी, रास्त भाव, उत्तम दर्जा ही आहे रवींद्र वस्त्र निकेतनची खासियत. लग्न, बारसे, मुंज, वास्तुशांती, आपला कुठलाही कार्यक्रम असू दे, रवींद्र वस्त्र निकेतनमध्ये आपण येऊन खरेदी करा आणि भरघोस डिस्काउंट प्राप्त करा. तर वाट कसली बघताय? चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
मुस्लिम समाजाने मिरज व सांगलीसह जिल्ह्यामध्ये गणेश विसर्जनाच्या अनुषंगाने पैगंबर जयंतीची मिरवणूक एकोणीस तारखेला घेतल्याने त्या दिवशी शाळेला सुट्टी द्या. भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे जिल्हाध्यक्ष जमीर शेखनी जिल्हाधिकाऱ्यांकडे केली मागणी. पैगंबर जयंती व गणेश विसर्जन एकाच दिवशी येत असल्याने मुस्लिम समाजाने सोळा तारीखऐवजी एकोणीस तारखेला मिरज, सांगलीसह जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी पैगंबर जयंतीनिमित्त जुलूस मोठ्या प्रमाणावर निघणार आहे. तरी जिल्हाधिकारी यांनी सर्व बाबींचा विचार करून व मुस्लिम समाजाच्या भावनेचा आदर करून जिल्ह्यातील ज्या ज्या ठिकाणी एकोणीस तारखेला जुलूस व मिरवणूक घेण्याचा मुस्लिम समाजाने निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयाचे स्वागत म्हणून जिल्हाधिकारी साहेबांनी एकोणीस तारखेला शाळा, माध्यमिक शाळा, उच्च माध्यमिक शाळा व महाविद्यालयीन यांना सुट्टी जाहीर करावी, जेणेकरून मिरवणुकीच्या आनंदामध्ये सर्वांना सहभागी होता येईल व एक चांगला संदेश समाजाप्रती देण्याचा प्रयत्नही होईल. मुस्लिम समाजाने दोन पावले मागे घेऊन एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे, याची सुद्धा जिल्हा प्रशासनाने रक्षक बलच्या वतीने पैगंबर जयंतीच्या जुलूसवेळी सुट्टीची मागणी केलेली आहे. या मागणीचा योग्य तो निर्णय अतिजलद गतीने व्हावा, तसेच मुस्लिम समाजाने जो मानाचा मोठेपणा दाखवलेला आहे याचाही आदर होणे फार गरजेचे आहे.
या सर्व बाबींचा विचार करून जिल्हा प्रशासनाने एकोणीस तारखेला मिरज व सांगलीसह जिल्ह्यातील सर्व शाळांना सुट्टी जाहीर करावी अशी मागणी भीम आर्मी आर्मी संविधान रक्षक बलच्या वतीने सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे लेखी निवेदनाद्वारे मागणी केली आहे. यावेळी सांगली जिल्ह्याचे निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी श्रीमती ज्योती पाटील मॅडमनी निवेदन स्वीकारले. निवासी उपजिल्हाधिकारी मॅडमशी सविस्तर चर्चा करण्यात आली व तातडीने सुट्टी एकोणीस तारखेला जाहीर व्हावी अशी विनंती करण्यात आली. यावेळी भीम आर्मीचे कार्यकर्त्यांनी मिरजेचे प्रांत उत्तम दिघे साहेब तसेच सांगली जिल्हा परिषदेचे उपकार्यकारी अधिकारी प्रमोद काळेसाहेब, मिरजेचे पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा साहेब तसेच मिरज महापालिकेच्या अधिकाऱ्यांसह अनेक सक्षम अधिकाऱ्यांशी समक्ष भेटून भेटून सुट्टी संदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेख, सलीम कनवाडे, अजय बाबर, उमर फारुख चौगले, साद गवंडी, हजरत टिपू सुलतान जयंती महोत्सव समितीचे नासिर शेख, शोहेब कनवाडे, निहाल खान पठाण, यासीन कलावंत, साजिद शेख सहित भीम आर्मीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भीम आर्मी संविधान रक्षक बल, मी जमीर शेख, जिल्हाध्यक्ष. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय येथे निवासी जिल्हाधिकारी पाटील मॅडम व जिल्हा परिषदचे सीईओ काळेसाहेब यांना समक्ष भेटून निवेदन दिलेलं आहे की सोळा तारखेला पैगंबर जयंती आहे व त्यावेळेस गणेश विसर्जन पण आहे. जाती जाती सलोखा अबाधित ठेवण्यासाठी मुस्लिम समाजाने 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 एक ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे की पैगंबर जयंती जे सोळा तारखेला आहे ते दोन दिवस पुढे ढकलून एकोणीस तारखेला त्याचं आयोजन केलेलं आहे मिरजेमध्ये, सांगलीमध्ये व त्याचबरोबर संपूर्ण जिल्ह्यामध्ये एकोणीस तारखेला पैगंबर जयंतीची मिरवणूक निघणार आहे. त्याकरिता मी जिल्हाधिकारी येथे पाटील मॅडम व जिल्हा परिषदचे सीईओ काळेसाहेब यांना एवढं विनंती केलेली आहे की मुस्लिम समाजाने एवढं मोठं ऐतिहासिक निर्णय घेतलेला आहे, दोन पाऊल पाठीमाग आलेला आहे. प्रशासनानं त्या निर्णयाचे त्या निर्णयाचे स्वागत करून एक पाऊल पुढे येऊन एकोणीस तारखेला सर्व शाळा, कॉलेजेस व जेवढं काही महाविद्यालय वगैरे आहे त्यावेळेस एकोणीस तारखेला जाहीर सुट्टी कर सुट्टी जाहीर करावी एवढं मी प्रशासनाकडे विनंती केलेलं आहे. एवढंच मी बोल. जिल्हा परिषद निवासी जिल्हाधिकारी पाटील मॅडम बरोबर यांच्या आमची चर्चा झाली.
संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.